लाडकी बहीण योजनेचा हप्ता 1500 वरून झालाय 2100 रुपये, पण ही तीन कामे महिलांना अर्जंट करावी लागणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोल्हापुराच्या सभेत केली मोठी घोषणा. 10 कलमी जाहीरनामा वचननामा प्रसिद्ध झाला, ज्यात लाडक्या बहीण योजनेच्या 1500 रुपयाचे 2100 रुपये करण्यात आले. पण महिलांना आता तीन कामे तातडीनं करावी लागणार. बँक खात्याच्या संदर्भात ही तिन्ही कामे असल्याने महिलांना आता गडबड करावी लागणार आहे. 1500 रुपयांचे 2100 रुपये झाले आणि अर्जंट तातडीनं पैसे देखील येणार, पण महिलाला अतिशय गडबडीमध्ये ही कामे करावी लागणार, कारण की आता पैसे वाढलेले आहेत. पूर्वी 1500 रुपये म्हणजेच वर्षाला 18,000 रुपये येत असायचे, तर आता तब्बल 25,200 रुपये दरवर्षी येणार. मग म्हणूनच ही कामं अर्जंट करावी लागणार. बँक खात्याच्या संदर्भात ही कामे असल्यामुळे तुम्हाला तातडीनं करायची आहे. व्हिडिओमध्ये कोणती कामं करायची, कशी करायची हे देखील सांगणार आहे. तातडीनं घर बसल्या मोबाईलवरून तुम्हाला एक मिस कॉल त्या ठिकाणी द्यायचा आहे आणि समजून घ्यायचं आहे की तुमचं बँक खातं चालणार की नाही. तुम्ही बऱ्याच बऱ्याच महिलांनी पोस्ट ऑफिसचे खाते उघडले, State Bank of India, Maharashtra Gramin Bank, Canara Bank, Union Bank of India, अतिशय वेगवेगळ्या बँकांचे खाते उघडले. पण बँक खात्याच्या संदर्भात एक अतिशय महत्त्वाचं काम तुम्हाला अर्जंट करायचं आहे. बऱ्याचशा महिला म्हणतील आचारसंहिता लागू आहे, आता कुठलेच नियम लागू होत नाही, योजना लागू होत नाही, पण आता निवडणूक होता क्षणी जो हप्ता आहे 2100 रुपयाचा तातडीनं तुमच्या खात्यात येईल. पण खात्यात येण्यामध्ये ही अडचण येऊ शकते. अडचण जर आली तर तुम्हाला पैसे येणार नाही, तर त्यामुळे तुम्ही ही कामे आत्ताच करून घ्यायची आहे. कारण की मग नंतर जर तुम्ही करायला गेले तर मग काय होतं, बऱ्याच वेळा बाकीच्या महिलांना पैसे येऊन जातात, तुम्हाला येत नाही, तुमच्या शेजारणीला येतात, मैत्रिणीला येतात, आईला येतात, बहिणीला येतात, पण तुम्हाला येत नाही. आणि मग ज्यावेळेस तुम्ही बँकेत जाता ही कामे करायला, त्यावेळेस भरमसाठ गर्दी असते, चक्रा मारावं लागत्या. त्यामुळे आत्ताच ही कामं करून घ्या, कारण की आता बँकांमध्ये गर्दी नाही आहे. आणि एवढंच नाही तर अजूनही सरकार मोठ्या योजना निवडणूक झाल्यावर लागू करेल आणि त्यासाठी देखील ही कामं जर तुम्ही केले असतील तर लगेच तुम्ही लाभ घेऊ शकता. तर त्यामुळे व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पाहत राहा, कारण की पुढील 2 ते 3 मिनिटं अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. कोणती कामं करायची की जेणेकरून तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे येतील, चला तर जाणून घेऊयात. आता सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं आहे, तुमचे आत्तापर्यंत किती हप्त्यांचे पैसे आले, तुमचे कोणाला 2 हप्ते आले असतील, कोणाला 3 किंवा सगळे हप्ते आले असतील, गॅसचे पैसे आले असतील, जरी पैसे आले असतील किंवा नसतील तर एक लक्षात घ्या, सगळ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. कारण की व्हिडिओमध्ये आपण करून दाखवणार आहोत की नेमकं काय करायचं आहे आणि काय केल्याने काय होणार आहे आणि पैसे येणार आहेत. आता काय करायचं आहे, सगळ्यात पहिलं जे काम तुम्हाला करायचं आहे लाडक्या बहीण योजनेचे पैसे येण्यासाठी, तर ते काम आहे तुमचं बँक खात्याला आधार लिंक आहे की नाही ते चेक करायचं आहे. आता हे का गरजेचं आहे, तुमच्या बँक खात्याचं आधार सीडिंग एनेबल आहे की नाही. तुम्ही म्हणाल आम्हाला तर पैसे आधीच आले, मग आता काय बघायची गरज आहे. पण एक सेकंदामध्ये तुम्ही हे बघून घ्या आणि मी नंतर सांगतो की का गरजेचं आहे.
सगळ्यात आधी गुगलवर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे UIDAI. लक्षात घ्या, UIDAI search करायचं आहे. क्लिक करून इथं पहिला जो सर्च ऑप्शन येईल UIDAI, याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे भाषा जी आहे ती इथे इंग्लिश निवडायची आहे. पहा, 2 मिनिटाच्या आत तुमचं DBT कसं चेक करायचं आपण पाहूयात, कोणतं बँक खातं चालतंय कशा पद्धतीनं. आता इथे लक्षात घ्या, आधार अपडेशनच्या सर्व्हिसेस सुरू आहेत. इकडे खाली तुम्हाला इथे खाली जायचं आहे, update Aadhaar, get Aadhaar, Aadhaar services. आता सगळ्यात आधी 3 नंबरचं ऑप्शन आधार सर्व्हिसेसवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केलं की इथे पहा option verify Aadhaar, verify registered mobile number, mail ID, retrieve Aadhaar, get VID, offline Aadhaar verification, Aadhaar linking status. हे पहा, इथे आधार लिंकिंग स्टेटसच्या इथे बँक सीडिंग स्टेटस आहे. लक्षात घ्या, जिथे बँक सीडिंग स्टेटस आहे ते बघायचं आहे. आता यांनी कळणार बँक तुमची आहे की नाही, बरोबर. इथे त्या ठिकाणी आता हे ओपन होईल. आता तुम्हाला तुमचा आधार कार्ड घेऊन बसायचं आहे, कारण की इथे आधार कार्डचा नंबर आहे. तर पहा, इथे आधार लॉग इन करायचं आहे. इथे पहा, इथे लॉग इन करा, या लॉग इन ऑप्शनवर क्लिक केलं. इथे आता तुम्ही बघू शकता, इथे आपल्याला लगेच आता आधार कार्ड नंबर घेऊन बसायचा आहे. तुमचा आधार कार्ड नंबर इथं टाकायचा आहे. इथे तुमचा आधार नंबर टाकला, काही कॅप्चा म्हणून हे इथं अक्षर आहेत बघा, हे इथले अक्षर जे आहेत काय काय आहेत बघा, BN इथे 4 2 आणि F, हे जसंच्या तसं साधारणपणे इथे BN 42 F आणि इथे खाली इथे आपला जो नंबर आहे तो नंबर व्यवस्थित टाकायचा आहे आणि इथे लॉग इन विथ OTP वर क्लिक करायचं आहे. इथे पाहू शकता, आता तुमचा जो मोबाईल नंबर कनेक्ट केलेला आहे त्या मोबाईल नंबरवर एक मेसेज येईल. मेसेजचा जो आहे तो OTP येणार आहे, तर तो OTP इथं टाकून द्यायचा आहे आणि लगेच तुम्हाला आता समजणार आहे तुमचं बँक खातं चालेल की नाही. थोडासा वेळ गेले, 1 सेकंद 2 सेकंद, तर पाहू शकता तुम्ही, फार महत्त्वाची स्टेप आहे, कारण की हे जर केलं नाही तर पुढचे पैसे येणार नाही, लक्षात घ्या. त्यामुळे बिलकुल आता पहा पुढची स्टेप अतिशय महत्त्वाची आहे. आता इथे पहा, इथे सर्व्हिसेस येतात, document download Aadhaar, Aadhaar PYC, address update, bank seeding status. तर आपल्याला इथे बघायचं आहे बँक सीडिंग स्टेटस. हे पहा इथला ऑप्शन म्हणजे 3, 4 आणि 5 नंबरचा, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. मोबाईलवर देखील तुम्ही करू शकता. तिथे पाहू शकता की <clears throat> congratulation, your Aadhaar bank mapping has been done. Aadhaar number इथे दिसेल, बँक नेम दिसेल, कोणत्या बँकेचं खातं तुमचं लिंक आहे, बँक सीडिंग स्टेटस इथे ॲक्टिव्ह, इथे हे ॲक्टिव्ह आणि ग्रीन टिक असली पाहिजे आणि लास्ट अपडेटेड डेट ही काही असू द्या, पण हे इथे ॲक्टिव्ह असलं पाहिजे. बँक ऑफ महाराष्ट्र जे आहे, म्हणजे इथे माझं बँक ऑफ महाराष्ट्र आहे, तुमचं दुसरं कुठलं तरी असायला पाहिजे, पण इथे हे असणं गरजेचं आहे. नसेल तर तातडीनं बँकेत जाऊन तुम्ही चौकशी करा.
तर ही होती पद्धत. तर याच पद्धतीनं तुम्ही तुमचं बँक खातं कनेक्ट आहे की नाही चेक करू शकता, कोणतं बँक खातं चालेल कोणतं चालणार नाही, या अशा सर्व गोष्टी करू शकता. अशा
सांगितल्याप्रमाणे तुमचं आधार लिंकिंग कोणत्या बँकेला आहे हे तुम्हाला समजलं, बँकेचं नाव, तुमचा आधार नंबर आणि स्टेटस ॲक्टिव्ह आहे की नाही ते तुम्हाला समजलं. एक काम झालं. आता दुसरं अतिशय महत्त्वाचं काम काय झालं, बऱ्याचशा महिलांनी अर्जंटमध्ये खाते खोलले होते, काहींनी पोस्टात खोलले. आता पोस्ट ऑफिसमध्ये ज्यांचं खातं आहे त्यांच्यासाठी शेवटी एक अतिशय तातडीची सूचना आहे, त्यामुळे व्हिडिओ बंद कृपया करू नका, कारण की एक मिस कॉल किंवा एक नंबरला तुम्हाला मेसेज पाठवायचा आहे जर तुमचं हे काम नसेल तर, कारण की मग पैसे यायला अडचण होते. दुसरं महत्त्वाचं काम असं आहे की तुमचा मोबाईल नंबर जो आहे तर तो तुमच्या बँक खात्याला लिंक आहे की नाही हे तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. आता मागच्या हप्ते आल्यानंतर तुमचे त्या ठिकाणी पैशाचा मेसेज आला होता का, तुम्हाला तुमच्या बँक खात्याचे मेसेज येतात का, हे तुम्ही तुमचा मोबाईल चालून लगेच शोधू शकता. पण जर तुम्हाला कुठलाही मेसेज आला नसेल तर समजून घ्यायचं तुमच्या बँक खात्याला मोबाईल नंबर कनेक्ट नाही आहे. मग तो जर तुमचा स्टेट बँकेचं खातं असेल तर तुम्ही MBSREG कॅपिटलमध्ये MBR कॅपिटलमध्ये MBSREG हे तुम्ही हा मेसेज करायचा आहे 567676ला. लक्षात घ्या, MBSREG हा मेसेज करायचा आहे 567676ला. हा केला की तुमचा मोबाईल नंबर तुमच्या स्टेट बँकेचं खातं असेल तर रजिस्टर होईल, किंवा जर दुसऱ्या बँकेचं खातं असेल तर तुमचं जर ATM card जर तुमच्याकडे असेल तर ATM machine जिथे आहे तिथे जायचं आहे आणि ATM त्या ठिकाणी घालून तिथे रजिस्टर your mobile number असा ऑप्शन येतो पिन टाकल्यानंतर आणि तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर करायचा. आता तीही सुविधा नसेल तर तुम्ही बँकेमध्ये जाऊन विचारणा करू शकता. आता कोणत्या बँकेला मोबाईल नंबर जोडायचा, तर जे आपण आधार सीडिंगमध्ये जे बँक खातं तुमचं तिथे दिसलं त्याच बँक खात्याला नंबर जोडायचा आहे. आता जर तुमचं पोस्टाचं खातं असेल, पोस्टाच्या खात्यासाठी तुम्ही रजिस्टर REGISTER register हा मेसेज 7738062873, पोस्टाचं खातं असेल तर रजिस्टर हा मेसेज पाठवायचा आहे. REGISTR हे कॅपिटलमध्ये टाईप करायचं आहे आणि मोबाईल नंबर आहे 7738062873. तर याला तुम्ही मेसेज करू शकता जेणेकरून तुमचा मोबाईल नंबर तिथे लिंक होऊन जाईल. त्यानंतर तिसरं काम काय करायचं आहे की पहिले हप्ते आलेले जर असतील तर तुम्ही बँक खातं पुरं मोकळं त्या ठिकाणी जर केलं असेल तर बँकेमध्ये मिनिमम बॅलन्स काहीतरी टाकून ठेवायचा, 100 रुपये, 200 रुपये, 300 रुपये. म्हणजे बँकेला विचारून घ्या की या बँकेमध्ये मिनिमम बॅलन्स आम्हाला किती ठेवावं लागेल ते विचारून घ्या आणि तेवढा बॅलन्स त्याच्यामध्ये ठेवून द्या, तेवढे पैसे त्याच्यामध्ये टाकून द्या. तर हीच तीन कामं तुम्हाला अर्जंट करायची आहे. आता तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा की कोणत्या बँकेमध्ये तुमचं खातं आहे, आतापर्यंत तुम्हाला किती हप्ते आले आहेत, तुमचं DBT enable आहे का, तुमचं आधार ॲक्टिव्ह आहे का, तर हे नक्की जसं सांगितले त्याप्रमाणे करून आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. शंका आली तर कमेंट करा, आम्ही लवकरच त्यावर हे देण्याचा प्रयत्न करूयात. तर हा होता व्हिडिओ. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.